एक जुना अनुभव आहे, तुमच्यासोबत शेअर करतोय. आणि अनुभव असा आहे की धुलीवंदन म्हणजे धुराळा. धुराळा हा मुलांचा सर्वांचा आवडीचा खेळ आहे, कारण की यामध्ये रंग, एक दुसऱ्याला रंग लावायला भेटतं. आणि किती जणांना हा धुराळा आवडतो, त्याला <clears throat> किती जणाला हा सण आवडतो, धुलीवंदन म्हणजे रंगो का त्योहार. तर पूर्वीच्या काळामध्ये म्हणजे साधारणतः 20 वर्ष अगोदर, 20 ते 25 वर्ष अगोदर आम्ही ज्यावेळेस शाळेत होतो तर आम्ही काय करायचो, जसा धुराड्याच्या 1-2 दिवस अगोदर शाळेला दांडी मारून, अगदी दुपारची शाळा म्हणजे दुपारून किंवा म्हणजे काय कोणत्याही कारणानं दांडी मारायची, जे मित्रमंडळी आहे त्यांनासुद्धा दांडी मारायला भाग पाडायचं. आणि मग काय, मग सर्वांनी येऊन एका ठिकाणी एकत्रित यायचं, एकत्रित जमा व्हायचं आणि नियोजन करायचं की आज आपल्याला जायचं आहे फुलं आणायला. आणि फुलं कोणते, तर हे म्हणजेच पळसाचे. आणि ते फुलं आणून मग करायचं काय, तर आम्ही करायचो त्याचा रंग. आणि जे काय आमचे 3-4, 5 जे काय मित्र असतील ते एकत्रित जमा व्हायचो. जायचं कसं, तर मग आमच्याकडे असायचं चक्का. चक्का म्हणजे सायकलचं किंवा मोटरसायकलचं टायर, जे वेस्ट असतं ते टायर, ते चक्का, त्याला एवढी मोठी काठी आणि ढकलत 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 आपलं मस्त जायचं. जायचं, <clears throat> भले मोठे फुलं तोडायचे, भले मोठे फुलं तोडायचे, आपल्या थैलीमध्ये टोचून टोचून भरायचे. आणि ते आणल्यानंतर कदाचित आता या पिढीला ती गोष्ट माहीत नसेल, कारण की आता हल्ली वेगवेगळ्या प्रकारचे रंग आणि खूप सारे केमिकलचे रंग आलेत. मग त्यावेळी आम्ही ते उकळायचो आणि ते फुलं असे आहे, ते जर तुम्ही गरम पाण्यामध्ये उकळले तर ते स्वतःचा रंग सोडून देतात आणि तो रंग त्या पाण्याला येतो आणि तो त्या रंगाने आम्ही हे आमचं धुलीवंदन धुराळा साजरा करायचो. तर अशा प्रकारे आम्ही त्यावेळी धुलीवंदन धुराळा साजरा करायचो आणि खरंच एवढी मजा यायची त्यात, एवढा आनंद उपभोगायचो आम्ही त्या रंगामध्ये. आणि आज भरमसाठ पैसा आहे, एवढा पैसा आहे की वाटेल ते रंग घेऊ शकतो, पण खरंच ती गोष्ट, तो जो आनंद त्यावेळी होता, त्या रंगामध्ये होता, त्या फुलामध्ये आम्ही जो आनंद शोधायचो, आज खरंच तो आनंद नाही आहे. आम्ही अगदी 5-5, 6-6 किलोमीटर तो चक्का ढकलत ढकलत न्यायचो, तर त्यावेळेस थोडंसंही थकत नव्हतं माणूस किंवा थकवा जाणवत नव्हता. आज रोजी ढुंगाखाली 4 व्हीलर आहे, थ्री व्हीलर आहे तरीसुद्धा, 2 व्हीलर आहे तरीसुद्धा नको नको वाटतं, कंटाळा येतो. आणि खरंच ते दिवस ते दिवस आहे ना कधीच परत नाही येऊ शकत, हे तर मान्यच करावं लागेल. पण आताच्या या पिढीला ते दिवस कधीच जगायला भेटणार नाही. आणि या सर्व गोष्टी आपण तुमच्यासोबत यासाठी शेअर करतोय की ह्या सर्व गोष्टीचा आनंद कदाचित तुम्ही सुद्धा घेतला असेल, तुम्ही सुद्धा अशाच फुलांचा कलर करून धुराडा खेळला असेल. खरंच तुम्ही सुद्धा हा आनंद उपभोगलाय का? उपभोगला असेल तर कमेंट करा. आणि तुम्हाला काय याबद्दल तुमचं काय मत आहे का? आताची पिढी, आताची मुलं सुद्धा असं काही करतायत का? तर चला मित्रांनो, हा एक छोटासा किस्सा होता रंगाबद्दल. रंगाचा त्योहार आहे, तर तुम्हाला सर्वांना ॲडव्हान्समध्ये धुलीवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा, म्हणजेच धुराडा. तर धुरड्याला तुम्ही यावेळेस कोणता रंग घेणार आहे? तोच आपला दुकानात भेटतो तो का आणखीन काही नवीन तयार करणार आहात आम्ही सांगितलं असं? चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अगदी नवीन छान अशा विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मग.